महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ति बेफाम होती। महाराजांची कीर्ति बेभामल, भोले भोले ना फुटना ढामल, यहां कौन घाली लिया सने दरबारी पुष्टि बेगमे, बड़ी बेगम मंडे आये ली हा इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला आम्ही जायगे शिवाजी को आम जना विडा उचलला कुणा मातेचा अफजलखाने या नावतेचा अफजलखाने चीता जाकता जनु संहिताने कण बोलला छाती फोडून शिवबाला सातो चिरडुन <laughs>

उठली उद्धवस्त केली कोण कोण रोखणार आता शिवबाच काय ठर नाही इकडं निजाम इकडे मुघल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी तरी अभ्यास करून निघून जा काय म्हणायला काय मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमवता कामाने स्वाभिमान

जीवा महाल आल्या काय म्हणतोय खान महाराज खानाला तर खाती पटली की आपण घाबरला छान आम्हाला हेच होत महाराज आजच्या भेटीच काय करेल मंदांकडून निरोप दाळा म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की भीती मोठी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय भेटीसाठी महाराजांना एक शानदार श्यामियानं उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार श्यामी नक्षीदार शामी आल्याला अनाशा श्याम्या पंत बरोबर घ्या शिववाच संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून घाण म्हणतो कसा शिवाजी we <laughs>